हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कारल्यापासून काहीतरी खूप जास्त वेगळी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा टिफिनसाठी झटपट काहीतरी हवं असतं, कसलंही वाटण न काढता, कांदा टोमॅटो न घालता, पण झटपट काय करता येईल तेच मी या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्यांना कारलं आवडतं त्यांच्यासाठी तर खरंच ही रेसिपी म्हणजे ना एक म्हणतो ना आपण अमृत, अगदी त्या पद्धतीने. आणि ज्यांना कारलं आवडत नाही ना ते सुद्धा ही रेसिपी आवडीने खाणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथे बघा मी 2 कारली घेतलेली आहेत. ही मी एका माणसापुरती भाजी करते त्यामुळे मी 2 कारली घेतली आहेत. तुम्ही कारल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ह्या कारल्याच्या बियामध्ये थोड्याशा अशा बघा निबार होत्या, त्यामुळे मग मी ह्याचा मधला भाग काढून घेते. जर बिया निबार नसतील, कवळ्या असतील तर नाही काढला मधला भाग तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हा मधला भाग काढून घेतला आहे संपूर्ण. आणि हे कारलं आपल्याला गोल रिंगमध्ये असं पातळ कट करून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते शिजायलासुद्धा लवकर शिजेल. आता तुम्हालासुद्धा प्रश्न पडला असेल की कांदासुद्धा नाही घालायचा आहे, टोमॅटोसुद्धा नाही घालायचा आहे, मग नेमकं कारलं करणार कसं, वाटणसुद्धा नाही आहे कोणतंच. तर पुढे बघा तुम्ही आपण नक्की कसं कारलं करणार आहोत ते. तर बघा इथे दुसरंसुद्धा कारलं मी अशा पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. आता हे कारलं एका बाउलमध्ये घालून घेऊया आणि ह्याचा कडूपणा कमी होण्यासाठी ह्याला उकळून वगैरे घ्यायचं नाही. कारलं शक्यतो कधीच उकळून घेऊ नका, त्यामुळे काय होतं जीवनसत्व निघून जातात बऱ्यापैकी. त्यामुळे ह्याला न उकळता असंच एका बाउलमध्ये घ्यायचं. यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण कारल्याला लावून घ्यायचे. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हळद आणि मीठ लावलं ना की कारल्याला पाणी सुटतं एक 5-10 मिनिटातच आणि मग कारलं कडवटपणा पूर्णपणे सोडून देतं. अशा पद्धतीने जर कारलं केलं तर खरंच कडू होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता फक्त 10 मिनिटासाठी हे कारलं मी साईडला ठेवलं होतं बघा आणि 10 मिनिटानंतर बघा ह्याला पाणी सुटले, पाहू शकता तुम्ही. आता हे स्वच्छ धुवून घेऊया आपण नळाखाली. खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे, फक्त 5 ते 10 मिनिटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर बघा नळाखाली मी हे छान स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. जर तुमच्याकडे आधीच दाण्याचा कूट केलेला असेल तर नाही केलात तरीसुद्धा चालेल. आणि आता दाण्याचा कूट करायचाच आहे, त्यामुळे मग यामध्ये मी तीळ घालणार आहे, काळे आणि पांढरे तीळ. हे गावाकडचे तीळ आहेत.
आता हे आपण वाटून घेऊया. जर शेंगदाण्याचा कूट तुमच्याकडे आधीच केलेला असेल तर हे दोन्ही तीळ तुम्ही अख्खे वापरलेत तरीसुद्धा चालणार आहे. तर आता बघा, ओबडधोबड असा मी हा शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. खूप मोठे दाणे ठेवायचे नाही आहेत आणि एकदम पावडरसुद्धा करायची नाही आहे. तर चला, एक कढई ठेवली आहे इथे. कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकायचं. त्यानंतर ना लगेचच यामध्ये मोहरी घालायची, सोबतच जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुललं की लगेच यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा आहे. खूप बेसिक साहित्य आहेत. आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ जेवढे पाहिलेत ना अगदी तेवढेच जेमतेम आपण साहित्य वापरणार आहोत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की कसं केलं आहे आणि काय पद्धतीने करणार आहे. खूप वेगळी पद्धत आहे ही, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा, आता इथे मी सगळ्यात आधी गरम मसाला घातला आहे अर्धा चमचा, त्यानंतरनं धणा पावडर अर्धा चमचा, थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला. त्यानंतर बेडगी मिरची पावडर थोडी घातली आहे आणि लाल तिखट थोडं घातलं आहे. तिखट किंवा कोणतेही मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला या व्यतिरिक्त दुसरा कोणता मसाला आवडत असेल कारल्यामध्ये तर तो सुद्धा तुम्ही तुमच्या मनाने घालू शकता. तर बघा, आता जे धुवून ठेवलेली कारली होती ना ती घालून घ्यायची आहेत आणि ह्या मसाल्यांमध्ये छान कारली परतवून घ्यायची आहेत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, कारण तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतले आपण. हे छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवूया फक्त 2 मिनिटासाठी. तर बघा, कारलं झाकून ठेवलं आहे. एक 2 मिनटं छान वाफ काढून घ्यायची ह्याला. पाहू शकता तुम्ही 2 मिनिटाने छान वाफ बसली आहे कारल्याला आणि कारलं आता जवळपास एक 70-80% शिजलेलं आहे. कधीही कारल्याची भाजी करताना बघा, मी नेहमी सांगते, मी आपल्या चॅनलवरती भरपूर कारल्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळी प्रत्येक भाजीत मी सांगते, कारलं खूप ओव्हरकुक करायचं नाही कधीच. जेव्हा तुम्ही ते 90 ते 95% शिजवताना थोडंफार कच्चं ठेवता त्यावेळेस खरं ते खायला खूप जास्त छान लागतं आणि खूप जास्त शिजलं की ते थोडं गिळगिळीत लागतं, त्यामुळे थोडं कमी प्रमाणात शिजवा. आणि बघा, आता मग मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी हे छान मिक्स करते, तोपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर आता बघा, इथे कारलं एक 70% इतपत शिजलेलं आहे. त्यानंतर आपण कूट घालून घेतला. पाण्याचा थोडासा शिपका मारायचा आहे. आपण सुरुवातीला अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे बघा, पण शेंगदाण्याच्या कुटामुळे खूप ड्राय होते ना भाजी, त्यामुळे फक्त थोडंसं हलकंसं पाणी मारायचं आहे फक्त, म्हणजे कूट मऊ होईल इतपतच. त्यानंतरनं झाकण ठेवून पुन्हा एक अर्धा मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची आपल्याला ह्याची.
पाहू शकता तुम्ही, कारलं दिसायला जसं दिसतंय ना त्यापेक्षा खायला कितीतरी पटीने छान लागतं. अगदी तुम्ही वरण भातासोबत खा, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशा तो सोबतही हे कारलं खूप छान लागतं. तर बघा, पाहू शकता तुम्ही, एक 90% हे कारलं छान शिजलंय आणि आता मी गॅस बंद करते. इतपतच कारलं आपल्याला शिजवायचं आहे, खूप जास्त शिजवायचं नाही आहे. मस्त आपली कारल्याची भाजी झालेली आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवत जा. त्याचबरोबर ह्यात राहिलेले जिन्नस घालून घ्यायचेत आता आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, अगदी थोडंसंच इथे मी लिंबू वापरलेलं आहे, कारण की भाजी कमी आहे तर खूप जास्त घालू नका. आपण सुरुवातीला यात चिंच, गूळ काहीसुद्धा घातलं नाही आहे. इथे बघा, फक्त थोडंसं लिंबू घातलं आहे मी. गॅस बंद केला आहे आणि त्यानंतरनं लिंबू घातलेलं आहे बघा. असं केल्यामुळे काय होतं, लिंबू जर कोणत्याही पदार्थात आपण लवकर घातला ना तर तो जास्त कडवट होतो पदार्थ, त्यामुळे शक्यतो लिंबू शेवटी घालायचं. त्यानंतर थोडी वरतून कोथिंबीर घातली आहे आणि छान हे असं मिक्स करून घ्यायचे बघा. मी साखरेचा वापर केला नाही आहे किंवा गुळाचासुद्धा वापर केला नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता, पण ह्या भाजीला खरं म्हटलं तर अजिबात साखर आणि गुळाची गरज पडत नाही. ही भाजी न साखर गूळ घालतासुद्धा अजिबातच कडू होत नाही. एकदा नक्कीच ट्राय करा. केल्यानंतर मात्र मला कळवायला विसरू नका तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली की नाही. तर चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.